अर्नाळा जेटीजवळ आल्यावर मासे वाळवणाचे दृश्य दिसू लागते. डाव्या बाजूला महाराष्ट्र सागरी मंडळाची कमान आपलं लक्ष वेधून घेते. कमानीतून आपण पुढं सरकतो. हॅलो मित्रांनो, मी Dhanraj Kharatmal. आज आपण विरार येथील अर्नाळा किल्ल्याची संपूर्ण सफर करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे. या किल्ल्याचा संपूर्ण इतिहास जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा. वातावरणात माशांचा दरवळ भरून वाहत होता. किनाऱ्यावर काही कोळणी मासे छाननी करत होत्या. समुद्रात अनेक बोटी दिसत होत्या. तसेच रिक्षा टेम्पोही मासे नेण्यासाठी आलेले दिसत होते. समुद्राच्या लाटांबरोबर आलेले मासे टिपण्यासाठी बगळेही सज्ज होते. किनाऱ्यावर मच्छीमारांची लगबग सुरू होती.
ते सॉर्ट आउट करतात. ते कसे मच्छीचे हे टाकतात ना, त्याच्यात एकत्र येतात, मग ते इथे येऊन सॉर्ट आउट करतात ना.
हम्म हम्म.
आता हे सॉर्ट आउट करणार, टोपल्या भरणार आणि आपण काय जण आगाशी मासे काय चालू आता आमच्याकडे मंगळवार आणि गुरुवारचा मार्केट, विरारला मंगळवार आणि शनिवार. हे
काही हौशी मच्छीमार मासे मारण्यासाठी गळ टाकून बसले होते. समुद्रात अनेक बोटी नांगरल्या होत्या. अगदी समोर अर्नाळा किल्ला आणि त्यावरचे कालीमातेचे मंदिरही दिसत होते. आमच्या समोरच मच्छीमारानं गळ समुद्रात भिरकावला. गळाला मासा लागतो का याची तो आतुरतेने वाट पाहू लागला. तोच दुसऱ्या मच्छीमाराच्या गळाला लागलेला सोनेरी मासा तडफडू लागला.
हाँ हाँ. ये, ये कौन सा मच्छी है ये?
क्या मालूम, हम लोग को भी मालूम नहीं, हम लोग बाहर में रहने वाले हैं.
अच्छा अच्छा अच्छा. ताजा ताजा मच्छी पकड़ा है.
हाँ,
हाँ, कितना मच्छी मिलता है रोज?
आज पहले दिन ही आए हैं हम.
अच्छा, पहला दिन है, तुम्हारा बोनी अच्छा हो गया. <laughs> बढ़िया है, बढ़िया है.
आला का
समुद्रातल्या बोटींवर लगबग चालू होती.
अर्नाळा किल्ला समोर, ते महाकाली
हम्म.
आणि इकडे ते कळंब बीच वगैरे. इकडे कळंब बीच म्हणजे नाला सोपारा,
अच्छा, नाला सोपा है का? ओके.
कळंब बीच, नवापूर बीच, कळंब बीच. तो तिकडे एकदम
आम्ही सारे बोटीची वाट पाहत उभे होतो. ओहोटीमुळं समुद्राचं पाणी किनाऱ्यापासून दूर सरकत होतं. बोटींवर अनेक ध्वज डौलानं फडकत होते. या जेट्टीवरून किल्ल्यावर जायला सुमारे पाच ते दहा मिनिटाचा कालावधी लागतो. या किनाऱ्यावर अनेक मच्छीमारी बोटी नांगरलेल्या दिसत होत्या. त्यात रंगबेरंगी फुगे भरल्याचे दिसून येत होते. हे फुगे मच्छीमारांच्या जाळ्याला लावण्यात येतात. एका मच्छीमाराच्या गळाला शिंगाडा मासा लागला. हा मच्छीमार बहुधा नौका असावा. त्याला गळातला तो मासा कसा काढावा हे समजत नसावे. आम्ही त्याची गंमत बघत उभे होतो. शेवटी त्यानं तो मासा पिशवीवर ठेवला आणि गळातून सोडवून पिशवीत कोंबला. जेटीवर कोळींची लगबग चालू झालेली दिसली. बोटीला अजून वेळ असल्यानं मी माझ्या अर्नाळ्यातील मित्राबरोबर संवाद साधला.
आता आपल्यासोबत अर्नाळा गावचे रहिवासी राजेंद्र पाटील आहेत, तर त्यांच्याशी आपण या अर्नाळा किल्ल्याबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया, त्यांच्याबरोबर बोलूया आणि अर्नाळा किल्ल्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
आहे. अर्नाळा किल्ल्यामध्ये आपल्याला महाकालीचं मंदिर आहे, गणपती मंदिर आहे. अर्नाळा किल्ला हा इंग्रजांच्या ब्रिटिश काळातला बांधलेला किल्ला आहे. त्याच्या चारी बाजूला पाणी आहे.
त्या किल्ल्याला जाण्यासाठी बोट आलेली नाही आहे. ती बोट आली की आपण त्या अर्नाळा किल्ल्याची सुरुवात. चला मग.
ओहोटीमुळं बोट जेट्टीला लागू शकत नव्हती. त्यामुळे आम्ही खाली उतरून किनाऱ्यावरील बोटीकडं लगबगीनं धाव घेऊ लागलो. मच्छीमारामुळे किनारा फुलून आला होता. जागोजागी माशांचे ढीग दिसून येत होते. आमची बोटही सुटण्याच्या तयारीत होती. आम्ही धावतच बोटीकडं निघालो. कमरे इतक्या पाण्यातून बोटीत चढल्यावर नावाड्यानं इंजिनाचा पट्टा खेचला आणि आमचा प्रवास सुरू झाला.
गरम आहे.
आमची बोट निघाली.
पाटील साहेब, तुम्ही बसा.
तुम्ही बसा बसा, फक्त पाठीमागे हात लावू नका.
बोटीतून अर्नाळा बेटावर जाण्यासाठी जाऊन येऊन वीस रुपये तिकीट आकारलं जातं. राजेंद्र पाटलांनी आमच्या तिघांचे साठ रुपये देऊन तिकीट घेतलं. जलसफरीचा आनंद घेत आमचा प्रवास मध्येच चालला होता. जागोजागी अनेक बोटी नांगरल्या होत्या. पाण्याला फुगवटा आला होता. त्याचवेळी बोटीच्या इंजिनाचा वेग हळूहळू वाढत गेला. त्यामुळे समुद्राचा खारा वारा आम्हाला गुदगुल्या करू लागला. प्रवासाची खरी गंमत आता सुरू झाली. आनंदाचे डोही आनंद तरंग अशी आमची अवस्था झाली. हा सगळा आनंद मनात साठवत आम्ही मजेनं प्रवास करत होतो. समुद्राचा वारा आमची बोट गदागदा हलवत होता. दर्याला उधाण आलं होतं. सरसर पाणी कापत आमची बोट किनाऱ्याकडे निघाली होती. सारे प्रवासी सगळीकडे एकमेकांची धूसधूस करण्यात दंग होते. त्याचवेळी बोटीचा वेग हळूहळू कमी होऊ लागला. किनारा जवळ आल्याची ती खूण होती. मार्गातल्या बोटीला चुकवत आमची मार्गक्रमणा चालू होती. समोर एक लोखंडी सांगाडा उभा होता. अर्नाळा बेटावर नवीन जेटी बांधण्याचं काम चालू असल्याचं दिसत होतं. त्याचं फाउंडेशन समुद्रात स्थिरावलं होतं. हळूहळू आमची बोट किनाऱ्याकडं सरकू लागली. इंजिनही संथ लयीत फटफटू लागलं. लोखंडी सांगाड्याला वळसा घालून आम्ही किनाऱ्याकडे निघालो.
कालीमातेचं मंदिर दृष्टीच्या टप्प्यात आलं. पुढे येऊन आमची बोट किनाऱ्यावर स्थिरावली आणि आम्ही बोटीवरून गुडघ्याभर पाण्यात उड्या मारल्या. समुद्राला डोळ्यात साठवत निघालो. माशांच्या दरवळासोबत डाव्या बाजूला असलेला हवेत तरंगल्याचा अनुभव देणारा भट्टीचा घमघमाट नाकाला खेटू लागला. पुढे एका गल्लीत शिरताच उजवीकडे वळून कालीमातेच्या मंदिराकडे निघालो. रस्त्यात मच्छीमारांचं जाळं व इतर साहित्य पसरलं होतं. समोरच स्वच्छ सुंदर मंदिर दृष्टीस पडलं. एक पुरातन तोफ ठेवलेली दिसली. मंदिराच्या अगदी समोर बसलेले दोन सिंहही दृष्टीस पडले. आत आलो आणि मी पुजाऱ्याला विचारलं,
और महाकाली
हाँ,
ये कितना पुराना मंदिर है?
बहुत जूना पुराना मंदिर है।
तभी भी कौन से साल का?
कम से कम इसको पाँच सौ वर्ष हो गया, साढ़े चार सौ पाँच सौ।
साढ़े चार सौ साल है।
अच्छा, ये कालिका मंदिर बोलते हैं इसको.
हाँ, कालिका माता बोलते हैं।
काली का मंदिर बोलते हैं इसे.
ये पहले जूना था पथरा का, गाँव वालों ने मिल के मैनेजमेंट बनाया और इसको बनाया।
हाँ, ओके.
आपका नाम क्या है?
बने हुए भी पचास साल हो गए इसको, पचास साठ साल हो गए।
हाँ,
मेरा नाम स्वरूप शर्मा है।
अच्छा, आप कभी से हैं यहाँ पर?
मेरे को छब्बीस साल हो गए इधर,
वाह,
अच्छा,
छब्बीस वर्ष से हूँ।
हाँ।
तब से ये मंदिर की सेवा करते हैं.
हाँ, मेरे से पहले ये थे इधर,
ऐसे ये ये उत्सव कौन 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 से उत्सव यहाँ सा ये किए जाते हैं?
उनके बाद से। हम्म
उत्सव कौन से होते हैं?
कौन सा कौन सा फेस्टिवल, त्योहार कौन सा कौन सा?
फेस्टिवल कौन त्योहार?
त्योहार यहाँ सबसे बड़ा तो नवरात्रि का त्योहार मनाते हैं,
हम्म.
और
हनुमान जयंती भी मनाते हैं,
ओके.
और
दत्त मंदिर में दत्त जयंती भी मनाते हैं।
ओके, इधर कौन से कौन से मंदिर है?
हाँ, मंदिर है, मुख्य मंदिर तो यही है अपना साईं बाबा का मंदिर है, गणेश जी का मंदिर है, दत्त मंदिर है, शिव मंदिर है, सब मंदिर हैं इधर।
हाँ, और दूसरे?
अनेक भाविक या मंदिरात दर्शनाला येत असतात. अर्नाळा बेटावरील या कालीमातेच्या मंदिरात आल्यावर एक वेगळं आत्मिक समाधान लाभतं. स्वच्छ सुंदर मंदिर आणि समोरचा अथांग अरबी समुद्र पाहून मनात आनंदाचे तरंग निर्माण होतात. या ठिकाणची एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे तुलसी वृंदावनाला बोटीत बसवलेलं दिसून येतं. असा प्रकार मी पहिल्यांदाच या ठिकाणी पाहत होतो. याच मंदिराच्या आवारात एकवीरा आईचं मंदिरही आहे. एकवीरा मातेचं दर्शन घेऊन आम्ही आता निघालो आहोत किल्ल्याकडं.
इथून जायचं काय रे?
हा, चला चला, आमच्याबरोबर चला. त्यासाठी हे छोटे वाटाडे आम्हाला मदत करत आहेत. आम्ही पुन्हा समुद्रकिनाऱ्यावर आलो. या ठिकाणी डाव्या बाजूनं वळत मुलांनी आम्हाला किल्ल्याच्या दरवाजापाशी आणून सोडलं. शिवाजी महाराजांचं शिल्प पाहून नतमस्तक झालो. आता पुढं कुठं जावं हे आम्हाला समजलं नाही. ते पाहून त्यांनी आम्हाला पुन्हा पायऱ्याशी आणून सोडलं.
चला चला चला, कुठून कुठून दाखवायचं?
त्या बाजूला हे कुठलं देऊळ आहे? इकडे या. हा, देतील आपल्या भागाला.
अरे पोरांनो, या ना आमच्या बरोबर.
ए, या मुलांनी या. ए बाबू या रे वर या.
किल्ल्याच्या तटबंदीवर आलो. खारा वारा भणाणत होता. अर्नाळा किल्ल्याला भारत सरकारनं दिनांक सव्वीस मे एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलंय. चारही बाजूनं पाणी असणारं अर्नाळा हे बेट गुजरातचा सुलतान महमूद बेगडा याच्याकडं होतं. सन पंधराशे तीसमध्ये पोर्तुगीजांनी हे बेट जिंकून घेतलं. सुमारे दोनशे वर्षाच्या पोर्तुगीज सत्तेनंतर सन सतराशे सदोतीसमध्ये हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. पहिल्या बाजीरावांनी या किल्ल्याची पुनर्बांधणी केली. त्यानंतर अठराशे सतरामध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. या किल्ल्याला जंजिरे अर्नाळा असंही म्हटलं जातं. अर्नाळा किल्ला चौकोनी असून सुमारे दहा मीटर उंचीच्या अखंड व मजबूत तटबंदी या किल्ल्याचं संरक्षण करतात. किल्ल्याचं क्षेत्रफळ सुमारे चार हेक्टर असून तटबंदीमध्ये असलेले एकूण नऊ बुरुज आजही ठामपणे उभे आहेत. किल्ल्याला तीन दरवाजे असून मुख्य दरवाजा उत्तरेला आहे. या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस दोन बुलंद बुरुज उभे आहेत. दरवाजाच्या कमानीवर अत्यंत सुंदर नक्षीकाम असून दोन्ही बाजूंना सिंह व सोंडेत फुलांच्या माळा घेतलेले हत्ती यांच्या प्रतिमा.
तर मित्रांनो, आत्ता आपण या ठिकाणी अर्नाळा किल्ल्यावर आहे आणि अर्नाळा अर्नाळा किल्ला जर बघितला तर म्हणजे इथे फक्त तटबंदी उभी आहे. किल्ल्यामध्ये जागोजागी रान माजलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी भेंडीची शेती केली जाते. आपण म्हणजे भेंडीची शेती पण या ठिकाणची बघणार आहोत. आणि काही ठिकाणी म्हणजे असे खाली जायला किंवा वर यायला भिंतीमधून असे मार्ग या ठिकाणी निर निर्माण करण्यात आलेले आहेत. आणि इथे जो आहे झेंडा रोवण्यासाठी हे ध्वजस्तंभ या ठिकाणी दिसतोय आपल्याला.
पिकनिक स्पॉटच आहे तिथे पण.
हा एक दुसरा बुरुज आहे.
हा,
तर या ठिकाणी बघितलं म्हणजे संपूर्ण असं रान माजलेलं आहे. पुढे भुयारी मार्ग आहे आणि ह्या ही बुरुजाची रचना. तर हे किल्ल्यामध्ये संपूर्ण रान माजले. ही किल्ल्याची तटबंदी मात्र सुरक्षित आहे. आणि या ठिकाणी कालिका मातेचं मंदिर आहे. जो झेंडा फडकतो तिथं कालिका मातेचं मंदिर आणि तिथे पुढे पुढच्या झेंड्याजवळ शिवमंदिर आहे आणि इकडे जेट्टी आहे.
इकडे मग कालिका आणि इकडे कालिका.
या किल्ल्यातील बुरुजांची नावं यशवंत बुरुज, भवानी बुरुज, गणेश बुरुज आणि हनुमंत बुरुज. गणेश बुरुज हा या किल्ल्यातील महत्त्वाचा बुरुज आहे. या बुरुजाच्या खाली सैनिकांच्या राहण्याची सोय केली आहे. या बुरुजामध्ये एकापुढे एक असे तीन दरवाजे आहेत. किल्ल्यात रान माजल्यामुळे या सर्व वास्तू या व्हिडिओत तुम्हाला दाखवणं शक्य होत नाही.
आपण आता तिसऱ्या बुरुजाकडे चाललो आहोत आणि या ठिकाणीच एक मंदिर देखील आहे
हा, आता मी किती पंधरा दिवस झाले गेलेलो. त्यांचं चालू असं गोसाई वगैरे असतात ना, जाऊया ना आपण पाहिलं संध्याकाळी.
किल्ल्यामध्येच. हे किल्ल्यातलं मंदिर, शंकराचं मंदिर आणि ही तटबंदी आहे. हा बुरुज, तटबंदी, पूर्ण जंगल या ठिकाणी आहे.
इथे पण शंकराचं मंदिर,
रान माजलेलं दिसत आहे, त्यामुळे पुढे जाता येणार नाही. आणि या शंकराच्या मंदिरासमोर हे बेलाचं झाड आहे
बेलाचं झाड, त्याला बेलफळ पण लागली, तो पण फोटो घ्या.
आणि बेलफळं सुद्धा लागलेली आहे.
डेरेदार अशा बेलाच्या झाडाची काही पानं तोडून घेऊन आम्ही तटबंदीवरून चालत माघारी फिरलो. किल्ल्यातली हिरवीगार भेंडीची शेती आम्हाला साद घालत होती. समोर अथांग सागर पसरला होता. खाली येताच किल्ल्यातला हा रहिवाशी सांगू लागला.
मंदिर आहे ना, तिकडे शिवरात्र भरतो.
बरं, तुमचं नाव काय?
माझं नाव अनंत म्हात्रे हरिश्चंद्र.
अच्छा, तुम्ही राहायला इथेच किल्ल्यातलेच, म्हणजे ही जमीन तुमची आहे सगळी?
हां, किल्ल्यातलेच आम्ही. माझे हे गाववालेच करतात ते ना.
ओके.
आम्ही अर्नाळ्याची बायको केली माझी, तिकडे आधार आहे ना, तिकडे ठेवली अर्नाळ्यामध्ये.
अच्छा, बरं. तर हे या या किल्ल्यामध्ये मंदिरं कुठली कुठली आहेत?
हां, मी किल्ल्यातला. देवीचं कालिकेचं मंदिर आहे तिकडे बाहेर समुद्रावर गेले होते का?
हां हां, तिकडे गेलो होतो. इकडं
इथे आता शंकराचं तीन मंदिर आहेत बाई आतमध्ये ना.
शंकराचे तीन आहे. आणि हे काय हे बाजूला, हे बाजूला काय हे?
हे उषा हे उषा हां ते मशीद आपल्या कवाल्या बसल्या ना, कवाल्या असल्या ना तिकडे, तिकडे मांडव करतात तिकडे कवाल्यामध्ये.
अच्छा, म्हणजे हे मस्जिद आहे.
हा मशीद आहे, उरूस भरतात ना मुसलमान लोकांचे.
अच्छा, उरूस भरतो. किल किल्ला किती वर्ष जुना असेल?
तर आपलीच ना जन्म असेल ते मी काय सांगू आता, आपल्या जन्माच्या अगोदर असेल ना, आपण झाले पण असेल ना.
<laughs> अगोदर. Okay okay. बरं.
या किल्ल्यात हजरत शाह अली शाह बाबा यांचा दर्गासुद्धा आहे.
हे सारं पाहत आम्ही पुढे शंकराच्या मंदिराकडे निघालो. भात लावणीचा कार्यक्रम या ठिकाणी चालू होता. वडाच्या पारंब्या पाण्यात झुलत होत्या. दोन्ही बाजूला हिरवगार पाणी सळसळत होतं. असेच पुढे चालत आल्यावर आमची नजर विस्फारली गेली. शंकराच्या मंदिरासमोरची दगडी बांधणीची एक षटकोनी विहीर आम्हाला सामोरी आली. विहिरीवर स्थानापन्न झालेल्या डाव्या सोंडेच्या बाप्पाने आम्हाला दर्शन दिलं. विहिरीतल्या हिरव्यागार पाण्यात अवकाशाचं प्रतिबिंब पडलं होतं. मंदिरासमोर नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडले. विहिरीच्या कठड्यावर थोडा वेळ विसावलो. विहीर डोळ्यात सामावून घेतली.
तर मी या ठिकाणी आता अर्नाळा किल्ल्यातील शिवमंदिरापाशी बसलो आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे जर बघत असाल तर षटकोनी आकाराची विहीर आहे आणि त्या विहिरीला जमिनीच्या लेवलचं पाणी आहे. त्या पाण्यामध्ये कासव, मासे या सगळ्या गोष्टी आहेत आणि फारच सुंदर रीतीने हे या ठिकाणी शिवमंदिर बांधण्यात आलेलं आहे. या ठिकाणी एक दर्गासुद्धा आहे आणि दत्ताचं मंदिरसुद्धा आहे आणि त्याचबरोबर कालिका मातेचं मंदिरसुद्धा या ठिकाणी आहे.
सुमारे पाचशे वर्षाचा इतिहास असलेला हा किल्ला पाहून अनुभवून आम्ही परतीच्या मार्गाला लागलो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे असेच पर्यटन विषयावरचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नव्या व्हिडिओत.